नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर तुमच्याकडे जर मिरच्या असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण आता ठेचा बनवणार आहोत. कसा बनवायचा, कशा पद्धतीत करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी ते दोन प्रकारच्या मिरच्या जे घेतलेल्या आहेत आणि आपण चांगलं इथे मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. आणि आता मिरची जी आहे ती आपण अशी चांगली असा तव्यावरती चांगली अशी शेकून घेऊया. नाही घालायचं, पहिला मिरची अशी भाजून घ्यायची आहे चांगली. तर आपली मिरची इथे अशी भाजत आलेली आहे. तर आपल्याला इथे लगेच लसूण जो आहे तोही आपण फ्राय करून घेऊया. लसणाला पण आपण चांगलं रोस्ट करून घेऊया. लसणाला पण चांगलं रोस्ट करून घेऊया. आता काय करूया, आपण इकडे एक ताट घेतलेला आहे, यामध्ये काढून घेऊया पहिला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे शेंगदाणे. पहिला जर तुम्ही असे मिरच्या भाजून घेतल्या ना तर ठसका कमी लागतो. ते बघा, आता शेंगदाणे जे आहेत ना ते चांगले भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले आपण भाजून घेतले, ते आपण ना आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सालं जी आहेत ती मी आता काढून घेते, चांगले साफ करून घेते असे. शेंगदाणे पण आपण असे चांगले साफ करून घेतलेले आहेत. चला तर पुन्हा आपण आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पुन्हा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे जे आहेत ते पण आपल्याला याच्यात घालायचे आणि थोडंसं आता आपल्याला तेल घालायचं आहे आणि चांगलं आता तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आपण चांगलं याला आता तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जिरं घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं, हे मीठ वगैरे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना आता हा जो तवा जो आहे ना तो आता आपण खाली घेऊया. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्यामध्ये तुम्ही बारीक करून घ्या याला, किंवा तुमच्याकडे आणि जर तुमच्याकडे मिक्सर असेल, मिक्सरमध्ये जरी बारीक केलं तरी चालेल, पण मी ते हे घेतलेलं आहे पेला. तर पेलामध्ये अशी छान असं बारीक करून घेऊया आपण, चटणी बनवून घेऊया ठेशाची. तर हे बघा, हे असं बारीक बारीक आपण तव्यावरतीच बारीक केलेलं आहे. आणि आपण आधी काय केलेलं की मिरच्या भाजल्या होत्या, सगळं भाजून घेतलेलं, त्यामुळे अजिबात लहान मुलं जर असतील घरामध्ये तर अशा पद्धतीत केला ना तर अजिबात ठसका लागत नाही. आणि हे बघा, आपण चांगलं असं तव्यामध्येच असं ठेचा बनवून घेतलेला आहे. हे बघा, छान असा आपला ठेचा बनवून झालेला आहे. हे बघा, अजिबात ठसका लागलेला नाही आहे कोणाला. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. ठेचा हा खूप चांगला लागतो. हा भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. जर कुठे तुम्ही बाहेर फिरायला चाललेले आहेत तेव्हाही तुम्ही हे बरोबर घेऊन जाऊ शकता, ठेचा आणि भाकर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.